रिसॉर्ट्समुळे पर्यटकांची सुरक्षितता धोक्यात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. vasai virar मध्ये असलेल्या रिसॉर्टमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. रिसॉर्टमध्ये काही पर्यटक मद्यपान करत असल्याने दुर्घटना घडतात, तसेच इतर पर्यटकांना देखील याचा त्रास होत असतो. राजोडी, कळंब, अर्नाळा, रानगाव येथील रिसॉर्टमध्ये नेहमीच तरुण तरुणी मद्यपान करताना दिसतात. रात्री उशिरापर्यंत मद्यपान चालते आणि त्यांच्या हुल्लडबाजीचा त्रास स्थानिकांना होत असतो. vasai virar शहरातील एक ते दोन रिसॉर्ट सोडले तर येथील एकाही रिसॉर्टकडे मद्य बाळगण्याचा व देण्याचा परवाना नाही. त्यामुळे ग्राहकांना येथे मद्य पुरवले जात नाही असे रिसॉर्ट चालकांचे म्हणणे आहे. पण रिसॉर्टचे मालक, व्यवस्थापक मद्य पुरवत नसले तरी येथील वेटर, रखवालदार अशा कर्मचाऱ्यांच्या हस्ते मागील दाराने दारू रिसॉर्टमधील खोल्यांमध्ये येतच नाही असे छाती ठोकपणे कुणीही रिसॉर्ट चालक सांगू शकत नाही. तसेच येथे येणाऱ्या ग्राहकांच्या बॅगाही तपासून पाहिल्या जात नाहीत. त्यामुळे बॅगांमधून कुणी गुपचूप दारू आणली तर कसे समजणार, यावर रिसॉर्ट चालकांकडे उत्तर नाही. मात्र अधिकृतपणे रिसॉर्ट चालक आम्ही क्लीन आहोत असेच सांगताना दिसतात. कळंब राजोडी येथे मुली आणि मद्य किंवा इतर कारणांमुळे येथील रिसॉर्टमध्ये व रिसॉर्टच्या बाहेर तरुण टोळक्यांची होणारी हाणामारी नित्याचीच झाली आहे. तसेच काही दिवसांपूर्वी रिक्षा चालकाशी झालेल्या वादामध्ये मिलिंद मोरे यांच्यावर जमावाने हल्ला केला. त्यानंतर अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. यामुळे गावची शांतता ढळत चाललेली असून ती रोखण्यासाठी ग्रामस्थांनी आता ठोस पावले उचलण्याची वेळ आलेली आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी शासन यंत्रणेकडे तक्रारी केल्या आहेत, परंतु पोलीस, महसूल, राज्य उत्पादन शुल्क विभाग हप्त्याच्या पाकिटाने बांधले गेले आहेत. वसईतील रिसॉर्टमध्ये तरुण तरुणींच्या सर्रास मद्य पार्ट्या सुरू असतात आणि याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. तसेच मद्यपींच्या हुल्लडबाजीचा त्रास स्थानिकांना सहन करावा लागत आहे. या रिसॉर्ट संस्कृतीमुळे सर्वसामान्य नागरिकांची तसेच पर्यटकांची सुरक्षितता आता धोक्यात आलेली आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.